नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या सर्व प्रेक्षकांना होळी आणि धुळवडी निमित्त हार्दिक शुभेच्छा. वळूयात बातमीपत्राकडे, पण त्याआधी पाहूयात हेडलाईन्स. कोकणात होळी सण मोठ्या उत्साहात साजरा. होळी साजरी करण्याच्या कोकणात विविध प्रथा आणि परंपरा. खेडमध्ये अनोख्या पद्धतीनं शिमगोत्सव साजरा. प्रतिकात्मक मढे काढण्याची अनोखी परंपरा. प्रतिकात्मक मढे काढून शहराची काढली जाते दृष्ट. महाड शहरात जळत्या लाकडांनी खेळले जाते देवदानवांचे प्रतिकात्मक युद्ध. मानकऱ्यांच्या हस्ते होते होळीची पूजा. आणि ड्रेस कोड बाबत शिक्षकांवर अन्याय होणार नाही, शिक्षक संघटनेनं आंदोलन करण्याऐवजी प्रत्यक्ष भेटावं, शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांचा शिक्षकांना सल्ला. पाहुयात सविस्तर वृत्त. कोकणात शिमगोत्सवाची धूम सुरू आहे. रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमधील जागरूक ग्रामदैवत असलेल्या श्रीदेवी पाथरजाई देवीचा होम हुताशनी पौर्णिमेच्या दिवशी लागला. हजारो भाविक यावेळी उपस्थित होते. मानकऱ्यांच्या हस्ते विधिवत पूजा करून या होमाची पूजा केली जाते. होमाच्या टोकाला जिवंत कोंबडी बांधली जाते आणि त्यानंतर पारंपरिक गाणी म्हणत हा होम पेटवला जातो.
आणि वर्षानुवर्ष पिढ्यानपिढ्या देवी पाथरजाई मातेचा, माहेश्वरी मातेचा हा शिमगा उत्सवाचा होम आज लागलेला आहे आणि उत्तम अशा उत्साहामध्ये ही शिमग्या उत्सवाची सुरुवात आजपासून चालू होते आणि येणाऱ्या उद्याच्या दिवसापासून देवीची पालखी पूर्ण सहाण भरण्यासाठी याच ठिकाणी सकाळी म्हणजे उद्या संध्याकाळी साडेपाच वाजता पाचच्या दरम्यान इथे येईल आणि एक तासभर इथे सहाण भरल्यानंतर खेडवासियांच्या सेवेमध्ये देव आदिशक्ती मानकऱ्यांचे जे यावर्षीचे मान आहेत, म्हणजे यावर्षीचे मानकरी विनोद शेठ पाटणे, रुपल पाटणे, तसेच पराग चिखले आणि महाजन यांच्या, तसेच अन्य जे मानकरी आहेत यांच्या घरी देवीचे प्रस्थान होईल आणि मग परवापासून आणि उद्या काही आरत्या घेत पूर्ण रंगपंचमीपर्यंत पंचमीपर्यंत प्रत्येकाच्या घरी त्या परिसरामध्ये देवीची पालखी मानकऱ्यांच्या माध्यमातून घेऊन जाण्याचा एक मानकऱ्यांच्या वतीने कार्य सिद्ध केलं जाईल आणि प्रत्येकाला बा बायच्या रूपाने दर्शन आपल्या दारी मिळेल अशी ह्या शिमगा उत्सवाची पिढ्यानपिढ्या घडणारी जी घटना आहे ती नव्याने एकदा दोन हजार चोवीसमध्ये आम्ही सगळे उत्साहाने साजरं करण्यासाठी सज्ज आहोत.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमध्ये शिमगोत्सव अतिशय उत्साहपूर्ण वातावरणात साजरा करण्यात येतोय. शिमगा हा कोकणातील प्रमुख सण आहे. खेडचे ग्रामदैवत श्री खेडजाई रेडजाई जाकमातेचा होम रात्री विधिवत पूजन आणि भक्तिमय वातावरणात लावण्यात आला. यावेळी सर्व खेडवासीय एकत्र आले होते. यावेळी सर्वांनी होमामध्ये नारळ टाकले आणि प्रदक्षिणा घालून मनोभावे प्रार्थना केली. त्यानंतर मानकऱ्यांनी निशाणाची पूजा केली. मोठ्या प्रमाणात चाकरमानी होम लावण्यासाठी आल्याचं चित्र खेडमध्ये पाहायला मिळालं.
किती?
देवी खेडजाई रेडजाई जाकमाता या देवीची स्थापना शतकानुशतकाने युगानुयुगे पूर्वी झालेली आहे. आमच्या पूर्वजांचा वारसा आम्ही पुढे चालू ठेवण्याचा प्रयत्न करत आहोत. या आधुनिक युगामध्ये आमच्यासारखे तरुण, आमच्यासारखी सगळी नवीन पिढी आज आपल्या आपल्या समाजाची धार्मिकता जपण्याचं काम आम्ही करतो आहोत. तसं खेड हे उत्सवप्रिय प्रिय गाव आहे आणि या गावाची आख्यायिका म्हणजे खेडजाई, रेडजाई, जाखमाता, पाथरजाई, काळकाई या सगळ्या बहिणी आहेत आणि या बहिणीची ब या शिमगा उत्सवामध्ये या बहिणींच्या पालख्या आपल्या बाहेर निघतात आणि घरोघरी जातात. तसा शिमगा उत्सव हा खेडमध्ये खूप लोकप्रिय आहे. अनेक चाकरमानी या गावामध्ये येतात आणि माहेरवासणी या देवीच्या ओट्या भरतात. पाच दिवस चालणारा हा उत्सव आज होम देवीचा लागला आहे आणि जे सांगता पंचमीला होणार आहे, म्हणजे जवळजवळ पाच दिवसाचा हा उत्सव. या पाच दिवसामध्ये ही देवी प्रत्येकाच्या घरी जाते. त्यांचं काय मागणं असेल, त्यांचं काय आर्जव असेल, त्यांची काही इच्छा असेल ती पुरी करण्याचं काम ह्या आमच्या सगळ्या देव्या करतात. खास करून आमच्या खेडजाई रेडजाई देवस्थानचं नवीन कार्यकारी मंडळ अतिशय उत्तमरित्या या ठिकाणी काम करत असून आमची देवीचं जे मंदिर आहे ह्या मंदिराचा जीर्णोद्धार करण्याचं काम सुरू करण्या जीर्णोद्धार करण्याचं काम आमचे हे मंडळ करत आहे आणि तिची एक सुंदर वास्तू अल्पावधीमध्ये या खेडमध्ये आपल्याला पाहायला मिळेल. मी आपल्या माध्यमातून खेड शहरातल्या आणि परिसरातल्या सगळ्या नागरिकांना शिमगा आणि होळी उत्सवाच्या तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देत आहे. धन्यवाद.
खेडजाई रेडजाई जाखमाता देवता देवतांच्या वतीने होलिकोत्सव आणि शिमगा उत्सव साजरा करण्यात येतो. या ग्रा ह्या तालुक्याचं नाव खेड आहे. ते ग्रामदेवतेच्या आद्याक्षरापासून असावं असं असं सर्वत्र हे आहे. म्हणजे ग्रामदेवतेच्या आद्याक्षरापासून या तालुक्याचं नाव खेड आहे. आणि खेडजाई ही मूळ मोठी बहीण मोठी बहीण आणि रेडजाई, पाथरजाई, काळकाई, जाखमाता या त्यांच्या बहिणी आहेत. या बहिणींच्या वतीने या ग्रामदेवतेचा उत्सव साजरा केला जातो. या उत्सव झाल्यानंतर आज होम झालेला आहे. होम झाल्यानंतर या होमामध्ये नारळ असं प्रदान केले जातात आणि संपूर्ण षोडशोपचारांची पूजा करून त्यानंतर निशाण्यांची पूजा केली जाते. निशाण्यांची पूजा केल्यानंतर उद्या सकाळी देवीच्या सहाणा भरण्याचा सहाणेवर देवीला आणलं जातं म्हणून आणि सहाणेवरती त्या देवीचा मान भरला जातो, चौक भरला, त्या चौकामध्ये देवी उभी राहते आणि सर्व भक्तगणांना आशीर्वाद देते. त्यानंतर मानकऱ्यांच्या आरत्या होऊन सीमा सोडवण्यासाठी देवी सीमेवरती जाते आणि सीमेवरनं परत आपल्या रंग रंगपंचमीपर्यंत सण हा साजरा केला जातो. देवी आमची पाच दिवस गणपतीच्या देवळामध्ये वस्तीला असते.
खेडमध्ये चाकाळे गावच्या देवी महालक्ष्मी जाकमाते देवीचा होम हुताशनी पौर्णिमेच्या दिवशी लागला. देवीचा होमाचा सोहळा पाहण्यासाठी खेडमधील हजारो भाविक उपस्थित होते. पारंपरिक पद्धतीनं जिवंत कोंबडी होमाच्या कळकीच्या देठाला बांधण्यात येते. होमाभोवती फेऱ्या मारून मानकऱ्यांच्या हस्ते होम पेटवण्यात आला. हा होलिका दहनाचा सोहळा पाहण्यासाठी अनेक भाविक यावेळी उपस्थित होते. होमामध्ये ठेवलेले नारळ होम पेटल्यानंतर प्रसाद म्हणून घरी नेले जातात. त्यानंतर पारंपरिक तमाशा नृत्य होते. होम लागल्यानंतर देवी महालक्ष्मी जाखमाता देवीची पालखी सहाड्यावर आणली जाते. या सोहळ्याला अनेक चाकरमानी उपस्थित असतात. कोकणातील प्रमुख सणांपैकी एक सण म्हणजे शिमगोत्सव आणि हा शिमगोत्सव अनोख्या प्रथा परंपरेनुसार साजरा केला जातो. रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमध्ये अशाच प्रकारे एक अनोखी प्रथा गेल्या शेकडो वर्षांपासून जोपासली जाते, ती म्हणजे प्रतिकात्मक मढ काढणे. हुताशनी पौर्णिमेच्या दिवशी देवीचा होम लागल्यानंतर त्याच दिवशी मध्यरात्री बारा वाजता मढे म्हणजेच प्रेतयात्रा काढून शहराची एक प्रकारे दृष्ट काढली जाते. एखाद्या खऱ्याखुऱ्या प्रेतयात्रेप्रमाणे सर्व विधी पूर्ण करून हे मढे संपूर्ण शहराच्या सीमेवरून मध्यरात्री बारा वाजता फिरवले जाते आणि पुन्हा पाथरजाई देवीच्या होमामध्ये आणून टाकले जाते. कोकणात शिमगोत्सव म्हटलं की वेगवेगळ्या प्रथा आणि परंपरा पाहायला मिळतात. रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमध्ये केळी बांधण्याची प्रथा आहे. होलिका दहनाच्या दिवशी रात्री केळी चोरून आणली जातात आणि ती बांधली जातात. सर्व परंपरा प्रथा येत्या नवीन पिढीला समजाव्यात यासाठी आजही शिमगोत्सवादरम्यान केळी बांधण्याची प्रथा खेडवासीय जोपासत आहेत.
आज आपण पाहत असाल, आज होळी पौर्णिमा आहे आणि होळी पौर्णिमेच्या निमित्तानं आपल्या इथल्या शिमग्याला सुरुवात होते. आमच्या सोनाळीमध्ये आमच्या पूर्वजांनी या शिमग्याची परंपरा सुरू केली आणि ती जपण्याचं काम आमच्यासारखी सगळी मंडळी आता करतायत. आम्ही सगळेच नोकरी धंद्यावाले आहोत, परंतु आज आपण पाहत असाल की इथे जी केळी बांधली जाते ही केळी देवीच्या उत्सवासाठी म्हणजे होळी उत्सवासाठी आपली बांधली जाते. हे सुशोभित केलं जातं आणि आमच्या इथले सगळेच आबाल वृद्ध लहान थोर सगळे या ठिकाणी रात्रभर जागी असतात. आता केळी बांधण्यामागचं वैशिष्ट्य त्याच्यापेक्षा आख्यायिका आख्यायिका खूप मोठी आहे. <clears throat> आजकालच्या मोबाईलच्या जमान्यामध्ये सगळेच लोक विकत केळी आणतात, परंतु आम्ही जोपर्यंत केळी लावायचो ही केळी चोरून आणल्याशिवाय शिमगा वाटायचा नाही. ही केळी चोरून आणायची, त्या ठिकाणी थोडीशी भानगड झाली पाहिजे, थोडंसं वातावरण गरम झालं पाहिजे, त्याशिवाय शिमगा हा काही वाटत नसायचा.
परंतु जरी आम्ही ह्या गोष्टी केल्या तरी त्या समाजमान्य होत्या, कोणाला ते दुःख वाटायचं नाही, काही गोष्टी तात्पुरत्या असायच्या. आणि हा शिमगा उत्सव अशा पद्धतीने आम्ही साजरा केला. आज इंटरनेटच्या जमान्यामध्ये या शिमगा उत्सवाची वेगळी प्रथा सुरू झालेली आहे, परंतु आम्ही पारंपरिक केळी बांधण्याचा कार्यक्रम या ठिकाणी सुरू ठेवला आहे आणि आमच्या नवीन पिढीला हा शिमगा काय असतो याचं देखील आम्ही त्यांना ट्रेनिंग म्हणा, प्रशिक्षण म्हणा या ठिकाणी देतोय.
sindhudurg जिल्ह्यातील आगळी वेगळी आणि ऐतिहासिक परंपरा असलेल्या सांगेली गिरोबा उत्सवाचा थाटात प्रारंभ झाला. सुमारे साडेतीनशे वर्षांची गौरवशाली ऐतिहासिक परंपरा लाभलेल्या या उत्सवासाठी हजारो भाविकांनी गर्दी केली होती. होळी पौर्णिमेच्या पूर्वसंध्येला ढोलताशांच्या गजरात, हर हर महादेवच्या जयघोषात आगळा वेगळा सोहळा सुरू झाला. सावंतवाडी तालुक्यातील सांगेली गिरोबाचे वैशिष्ट्य म्हणजे ग्रामदैवतेची दरवर्षी पुनः प्रतिष्ठापना करणे. सांगेली येथील गिरिजानाथ हे एकमेव देवस्थान आहे. गिरिजानाथाच्या या मूर्ती प्रतिष्ठापनेच्या सोहळ्यालाच गिरोबा उत्सव म्हणतात. दरवर्षी परंपरेप्रमाणे हा उत्सव धूमधडाक्यात आणि भक्तिपूर्ण वातावरणात साजरा केला जातो. पंचक्रोशीतीलच नव्हे तर जिल्हाभरातून या उत्सवाचा सोहळा याची देही याचे डोळा अनुभवण्यासाठी हजारो भाविक यावेळी उपस्थित राहतात. पारंपरिक धार्मिक कार्यक्रम यावेळी संपन्न होतात. त्यानंतर गिरिजानाथ मंदिराकडून निशाणकाठीसह देवस्थानाचे मानकरी आणि ग्रामस्थ सवाद्य मिरवणुकीनं येथील नियोजित गिरोबा उत्सवस्थळी निघतात. हा उत्सव म्हणजे गावातील महत्त्वपूर्ण सोहळाच मानला जातो. कोकणातील शिमगोत्सवातील होळी या सणाची वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळी परंपरा आहे. रायगड जिल्ह्यातील महाड शहरात लागणारी पहिली होळी ही ग्रामदेवता जाकमातेच्या साक्षीला लागते. देवीची उंच काठी मानानं वाजत गाजत होळीच्या ठिकाणी येते. तिथे मानकऱ्यांकडून पूजा आणि आरती होते. रचलेल्या होळीसभोवती पारंपरिक लोकगीतातून गाऱ्हाणे गायले जाते आणि होळी लागते. या होळीनंतर तालुक्यातील चौऱ्याऐंशी गावात होळी लागते अशी येथील प्रथा असल्यानं होळी साजरी करण्यात महाड शहरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित असतात. रायगड जिल्ह्यातील महाड शहरातील प्रमुख मानाच्या होळीनंतर शहरातील गवळआळीतील अद्भुत परंपरा असलेल्या होळी लागतात. येथील पाटील घराण्याच्या मानकऱ्यांच्या हस्ते होळीची पूजा करून ती प्रज्वलित केली जाते. या होळीसभोवती हातात काठ्या घेऊन फेर धरत काठीवर काठी आपटत गाणी म्हटली जातात. त्यानंतर काही अंतरावर छोट्या होळीतील पेटती लाकडं आणि मुख्य होळीतील पेटती लाकडं दोन्ही बाजूने एकमेकांवर फेकण्याची येथे प्रथा आहे. देव आणि दानवांची ही लढाई असल्याचं येथील जुने ग्रामस्थ सांगतात. दोन्ही बाजूंनी एकमेकांवर फेकल्यानंतर या होळीची सांगता होते अशी पूर्वीपासून असलेली प्रथा आहे.
कोकणात शिमगोत्सव मोठ्या धामधुमीत साजरा केला जात असून पोलादपूरचे ग्रामदैवत श्रीदेव काळभैरवनाथ महाराजांचा होलिका उत्सव सोहळा प्रसिद्ध आहे. रविवारी सायंकाळी पोलादपूर शहराचे ग्रामदैवत श्रीदेव काळभैरवनाथ महाराजांचे पालखीतून वाजत गाजत सहाणेवर आगमन झाले असून ग्रामदैवत सहाणेवर विराजमान झाले. यावेळी खालूवाजाच्या ठेक्यावर सासनकाठी नाचवण्यात आली. त्यानंतर रात्री होळी लागल्यानंतर पुढील पाच दिवस श्री काळभैरवनाथ महाराज सहाणेवर विराजमान आहेत. यावेळी विविध कार्यक्रम देखील साजरे केले जाणार असून रोज रात्री शहरातील नगरांची जागर व्यवस्था असणार आहे. पाच दिवस भाविक मोठ्या संख्येनं या ठिकाणी दर्शनासाठी उपस्थित असतात.
असून समस्त पोलादपूरकरांचे ग्रामदैवत श्री काळभैरवनाथ महाराज आता पोलादपूर येथील सानेवर विराजमान झालेले असून आपण पाहू शकतो या ठिकाणी सानेवर पालखी या ठिकाणी विराजमान झालेली आहे. या ठिकाणी आता पोलादपूर येथील ग्रामस्थांनी, भाविकांनी या ठिकाणी दर्शनासाठी आता मोठ्या संख्येने रांग लावलेली असून पाच दिवस पालखी सानेवर विराजमान असणार आहे. त्यामुळे दर्शनासाठी पोलादपूर शहरासह तालुक्यातील या ठिकाणी भाविक दर्शनासाठी असणार आहे व पाच दिवस विविध प्रकारचे कार्यक्रम सानेवर घेतले जाणार असून विविध प्रकारच्या कार्यक्रमांचे आयोजन मंडळातर्फे या ठिकाणी करण्यात आले, देवस्थान कमिटीतर्फे करण्यात आलेले आहे. रंगपंचमीच्या दिवशी पालखी पोलादपूर शहरातून पालखी मिरवणूक निघणार असून त्या ठिकाणी श्री काळभैरवनाथ महाराज मंदिरामध्ये विसावणार आहे. माझे कोकणसाठी देवेंद्र दरेकर, रायगड.
होळी उत्सवाच्या पार्श्वभूमीवर शेवटचा होम म्हणजे होलिका दहन केलं जातं. रायगड जिल्ह्यात देखील ठिकठिकाणी होळी साजरी करण्यात आली. अनेक भागात गावकऱ्यांनी फाग बोलत वेगळाच उत्साह यावेळी त्यांच्यात पाहायला मिळाला. श्रीवर्धन तालुक्यातील मौजे वेळास गावात होलिका दहन करताना काठीला उलटी कोंबडी बांधून गावकरी वर्तुळात फिरतात. यामध्ये लहान मुलांचा देखील समावेश मोठ्या संख्येने असतो. पाहुयात रायगडमधील होळी उत्सवातील ही अनोखी पद्धत. चिपळूण तालुक्यातील नवसाला पावणाऱ्या आदिशक्ती करंजेश्वरीचा शिमगोत्सव बावीस तारखेपासून सुरू झाला आणि चोवीस तारखेला जत्रोत्सवानिमित्त नवस लावून ठेवण्यात आलेल्या एकशे अकरा शेरणींपैकी अडतीस शेरणी सापडल्या. आपल्या मनातील इच्छा पूर्ण होण्यासाठी एक दिवस आधीच जमिनीमध्ये या शेरणी पुरल्या जातात.
आज शिमगोत्सवाचा तिसरा दिवस आहे. गोवळकोटवरून पालखी पेटमापमध्ये आलेली आहे. अनेक ठिकाणी या ठिकाणी नवस बोलण्यासाठी भाविक येतात. आज सिने कलाकार आहेत आपल्यासोबत, ज्या मोठ्या मोठ्या पडद्यांवर आपण काम करता. आज कोकणामध्ये शिमगोत्सव बघायला आलात. क- परवाच्या रात्री तर पहाटे चार वाजेपर्यंत तुम्ही जागरण करून देवीचं दर्शन घेतलंय. काय वाटतंय?
अ, खरं तर हा माझा आयुष्यातला पहिला अनुभव आहे. अ, शिमगा हा मी फक्त ऐकून होते. मला काय असतं, त्याची प्रथा काय असते, अ, तो कसा पार पडतो ह्याच्याबद्दल काहीच माहिती नव्हती. सागरच्या तोंडून खूप वर्ष मी ऐकत होते, पण अनुभव नव्हता. मला तो अनुभव स्वतः घ्यायचा होता आणि ह्या वर्ष ह्या वर्षी मला असं वाटतं सगळं जुळवून आणलं देवीने, कारण शूटिंगमधनं वेळही मिळाला आम्हाला, सगळ्यांना एकत्र वेळ मिळाला आणि अ, हा शिमगोत्सव आम्ही साजरा केला सगळ्यांबरोबर. त्याचा मला अत्यंत आनंद होतोय, कारण असा सोहळा मी आयुष्यात कधी बघितलेला नाही आणि मला खूप बरं वाटतंय की आयुष्यात एकदा तरी मला हा अनुभव घेता आला.
काय मागणं मागाल? अ, देवी आमची अ, सर्वांची इच्छा पूर्ण करणार करणारी आहे. पुढच्या रोलसाठी, पुढच्या लाईफसाठी किंवा पुढच्या अ, एकंदरीत प्रवासासाठी.
हा हा हा. मला असं वाटतं की देवीला सगळं माहितीच असतं, तिच्याकडे वेगळं मागायची गरज नसते. पण त्यातूनही प्रत्येक वेळेला जेव्हा देवीसमोर हात जोडला जातो तेव्हा काही ना काहीतरी मनातनं इच्छा निघतेच. पण अ, त्याच्या आधी मला असं वाटतं की सगळ्यां सगळ्यांना आरोग्य लाभो हीच मी देवीचरणी इच्छा सगळ्यांसाठी मागते सगळ्यात पहिले, आणि मग मी स्वतःसाठी मागते. So yes.
कलाकार म्हटला की तो अ, चमकणारा तारा असतो आणि आज असे अनेक तारे आपल्याकडे आज शिमगोत्सवानिमित्त आलेले आहेत. देवीची शक्ती, देवीचा आशीर्वाद त्यांना मिळो ही इच्छा अ, व्यक्त करून इथंच थांबूया. व्हिडिओ जर्नलिस्ट सनी आदोडेसह महेंद्र कासेकर, माझे कोकण, चिपळूण.
आदिती समेळ मार्कंडी यांचं पण चरण गावलेलं आहे त्यांनी.
संपूर्ण महाराष्ट्रात होळीचा सण साजरा केला जातोय, परंतु तळ कोकणात हा सण आगळ्या वेगळ्या पद्धतीनं साजरा केला जातो. राजापूरच्या निवेली पारवाडी ग्रामस्थ मंडळ यांच्या वतीनं होळी उत्सव साजरा करण्यात आला. बारा वर्षानंतर हा मान निवली पारवाडीला मिळाला असून पारवाडी ग्रामस्थांच्या वतीनं होळी साजरी करण्यात आली. यावेळी अनेक प्रथा तसेच रीतिरिवाज देखील पाहायला मिळाले. पारंपरिक पद्धतीनं हा होळी उत्सव साजरा करण्यात येत असून प्रत्येक होळी तोडण्यापासून होळीच्या माळावर नेण्यापर्यंत स्त्री पुरुष जातीने हजर असतो आणि याच कार्यक्रमासाठी मुंबई येथे कामानिमित्त वास्तव्यास असलेले चाकरमानी आपल्या तळ कोकणात आपल्या गावी दाखल होत असतो. असाच उत्सव राजापूर तालुक्यातील निवेली या गावामध्ये पाहायला मिळाला. या गावात कामानिमित्त महाराष्ट्र, मुंबई, पुणे त्याचबरोबर अमेरिकेत स्थायिक असलेले परांजपे कुटुंबीय देखील होळी उत्सवाला दाखल झाले होते.
वडिलोपार्जित कधीपासून ते काय म्हणजे माहिती नाही, पण त्यांचे जे काय रीतिरिवाज आहे आम्हाला जे तेवढं माहिती आहे त्याप्रमाणे ते आम्ही साजरे करतो. खरी होळी आमचा उत्सव महाशिव महाशिवरात्रीला सुरू होतो. त्यानंतर आस्ते आस्ते संपूर्ण गाव जमा होतो. आजच्या दिवशी होळी दिवशी गाव जमा झाल्यानंतर आमचं एक मांड म्हणून आहे, मांड, तिथे सगळं गाव जमा होतो. त्याच्यानंतर सगळे प्रोग्राम आखले जातात, कसं काय करायचं, मान सन्मान सगळा तिथे दिला जातो लोकांना. त्याच्यानंतर होळी तोडली जाते. होळी तोडल्यानंतर ही होळी खेळवत खेळवत एक पाच सहा किलोमीटरपर्यंत आमच्या देवीचं देऊळ आहे, त्या देवळापर्यंत आम्ही घेऊन जातो, चालतच घेऊन जातो, कुठल्या वाहनाचा उपयोग करत नाही.
तरुण पिढीमध्ये सुद्धा होळीचा उत्साह फार मोठ्या प्रमाणात दिसून येतो. आता हे माझे भाऊ आहेत, हे अमेरिकेहून आलेले आहेत मुद्दामून शिमगोत्सवासाठी. सर्व कार्यक्रम.
तिथले अ, थांबवून आज खास गाववाल्यांच्या प्रेमासाठी म्हणून मुद्दामून ते आलेले आहेत. आणि आज बारावाड्यांची होळी पण बारा वर्षांनी येते आणि निवेली ग्रामस्थ आणि आमचं असे नातेसंबंध एकदम असे रेशमांच्या घट्ट धाग्यासारखे असे बांधले गेलेले आहेत. त्याच्यामुळे निवेली म्हटल्यावर एक आमचा आत्मीयतेचा विषय असतो. आणि आज आम्ही सर्व अ, परिवारातले मंडळी खास अ, ग्रामस्थांच्या आग्रहास्तव आम्ही सर्वजण इथे आलेलो आहोत आणि सर्व ग्रामस्थांना आमच्याकडून होलिकोत्सवाच्या खूप खूप अशा शुभेच्छा.
आज पहिल्यांदाच मी इथे वर आले. बारा वर्षापूर्वी मी वर आलेलो नव्हते. तेव्हा आमच्या घराशीच फक्त आमच्या घराशी ज्या वेळेला येतात त्यावेळेला आग्र्यात जाऊन पोफळ तोडतात, ते मी पाहिलं. आणि मग ती पोफळ नाचवून आमच्या इथनं ते अंजनेश्वरला नेतात. पण आपल्या गावातल्या होळीला मी पहिल्यांदाच इथे आले.
शिमगा हा पारंपरिक सण आहे कोकणचा. पहिल्यापासून प्रत्येकाला शिमग्यामध्ये घराची फार ओढ लागते. चाकरमानी आमचा मुंबईहून कसाही करून शिमग्यासाठी येतोच. आणि निवेली गावची ही परंपरा किंवा ह्या बारा वाड्यांची जी परंपरा आहे, बारा वर्षातनं एकदा होळी ही आमच्या यावर्षी निवेली गावात येणार आहे. त्याच्यामुळे वातावरण तर तुम्ही बघताय कसं प्रफुल्लित झालेलं आहे. सगळ्यांना खूप उत्साह आहे आणि आम्हाला पण खूप मजा येते.
शालेय शिक्षण मंत्री तसेच सावंतवाडी दोडामार्ग वेंगुर्ला मतदारसंघाचे आमदार दीपक केसरकर यांनी देशभरासह महाराष्ट्रातील तमाम जनतेला होळीच्या शुभेच्छा दिल्या. ही होळी सुखसमृद्धीची आणि भरभराटीची जावो अशी अपेक्षा त्यांनी करत जनतेच्या सुखसमृद्धीसाठी त्यांच्या जीवनात विविध रंग येवो अशा पद्धतीची अपेक्षा व्यक्त केली आहे. सावंतवाडी येथील श्रीधर अपार्टमेंट निवासस्थानी बोलताना त्यांनी या शुभेच्छा दिल्या आहेत.
नागरिकांना, sindhudurg जिल्ह्यातल्या महाराष्ट्रातल्या सर्व नागरिकांना होळीच्या हार्दिक शुभेच्छा. हा रंगाचा सण समजला जातो आणि हे रंग माणसाच्या जीवनामध्ये सुखसमृद्धी घेऊन येवोत अशी मी सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. माझी नेहमीच मागणी ह्या स्थानिक लोकांसाठी असते, त्यांच्या जीवनामध्ये चांगली सुखसमृद्धी येवो. खरं तर ज्या ठिकाणी हा कालचा सोहळा साजरा होणार होता, कारण त्या वाडीवरून ते लाकूड येतं, त्या ठिकाणीसुद्धा जाणारा रस्ता हा मी मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेतून दिलेला आहे. एवढी कामं केलेली आहेत, परंतु अनेक वेळेला मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेच्या संदर्भात विशेषतः खूप अडचणी आलेल्या होत्या. ज्या इथं दगडाच्या खाणी असतात त्या नसल्यामुळे ज्या अडचणी निर्माण झाल्या होत्या आणि कॉन्ट्रॅक्टर त्या ठिकाणी टेंडर भरायला तयार नव्हते, ती अडचण आता दूर झालेली आहे. हा विषय मी कॅबिनेटमध्ये सुद्धा मांडलेला होता. परंतु दरम्यानच्या काळामध्ये लोकांना जो त्रास झालेला आहे त्याचासुद्धा विचार ह्या कंत्राटदारांनी केलाच पाहिजे.
तर ड्रेस कोड आणि संचालक मान्यतेबाबत शिक्षकांवर अन्याय होणार नाही, मात्र शिक्षक संघटनेनं आंदोलन करण्याऐवजी मला येऊन प्रत्यक्ष भेटावं आणि चर्चा करावी, चर्चेअंती निश्चितच तोडगा निघेल असं मंत्री दीपक केसरकर म्हणाले.
चांगले ड्रेस घातलेल्या ज्याला प्रायव्हेट शाळा असतात त्याचं अट्रॅक्शन मुलांना असतं, म्हणून मुलं आज दोन लाख मुलं कमी झाली आहेत. मग आपण सुद्धा आपल्याला सुधारायला लागेल. संच मान्यतेच्या संबंधात असं आहे की क्रीडा, त्यानंतर कला हे सगळे मुलांना शिकवलं गेलं पाहिजे आणि त्याच्यासाठी काही शिक्षक आम्ही त्याचीसुद्धा भरती करू शकू. ज्यावेळेला नवीन संच मान्यता होतील त्यावेळेला हे कडा कला क्रीडा शिक्षकांनासुद्धा त्या ठिकाणी मिळेल. शिक्षकांची संख्या कुठल्याही परिस्थितीत कमी होणार नाही. आजसुद्धा भरती झालेली आहे. काही भरतीला स्टे आहे, उदाहरणार्थ आदिवासी भरतीला स्टे आहे. ते सगळं झाल्यानंतर जवळजवळ तीस हजारची जी आमची भरती आहे ती पूर्ण होऊन जाईल. आजच मला वाटतं अकरा बारा हजारची पूर्ण झाली आहे. तीस हजारची झाल्यानंतर मग आधार तोपर्यंत सगळं लिंकिंग होईल आणि उरलेले समजा जेवढे काय असतील तेवढे आपल्याला भरती करता येतील. परंतु हे भरती पहिल्यांदाच महाराष्ट्रामध्ये घडली, पहिल्यांदाच टप्पा अनुदानाच्या संदर्भातले अकराशे कोटी उपलब्ध करून दिले. अनेक गोष्टी केल्या. मुलांना सगळ्या मुलांना ड्रेस द्यायला सुरुवात केली, त्यांना वह्यांची पानं द्यायला सुरुवात केली, खूप गोष्टी केलेल्या आहेत. आणि त्याच्यामुळे जर काही शिक्षक संघटनेचे आक्षेप असतील तर त्यांनी मला भेटलं पाहिजे. एक गोष्ट लक्षात घ्या की जेवढी कामं मी शिक्षकांची केली कुठल्याही शिक्षण मंत्र्यांनी केलेली नाही आहे.
आणि राष्ट्रीय समाज पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा आमदार महादेव जानकर यांनी मुख्यमंत्र्यांची वर्षा बंगल्यावर भेट घेतली असून त्यांना परभणी लोकसभेची एक जागा देण्याचं जवळपास निश्चित झालं असल्याची माहिती मिळाली आहे. यावेळी मुख्यमंत्री eknath shinde, उपमुख्यमंत्री devendra fadnavis, उपमुख्यमंत्री अजित पवार आदी उपस्थित होते. यासह बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बातमीपत्रासह, तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका. पाहत रहा फक्त माझे कोकण.